Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे O B C, N T, V J N T जे बांधव आहेत आपले, यांच्याकरिता जी महाज्योती ही संस्था शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणून, संशोधन संस्था म्हणून काम करते, या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे जे एम एफ सी असेल किंवा यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, पोलीस भरती असेल, मिलिटरी भरती असेल, बँकिंग असेल, एस एस सी असेल, अशा विविध स्पर्धा परीक्षेवरती प्रशिक्षण देण्याचं काम, विद्यावेतन देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्व बांधवांसाठी केलं जात असते. परंतु यात जे गुप्ता आहे, गुप्ता समिती एक नेमणूक केलेली होती आणि ती शिफारसीच्या संदर्भात केलेली होती, कारण ओबीसीचा जो टक्का जो आहे तो सत्तावीस पर्सेंट रिझर्वेशन नुसार त्यांना जागा सुद्धा विद्यार्थ्यांना जास्त असायला पाहिजे, अशा संदर्भातील एक शिफारस पत्र शासनाच्या शासनाला देण्यात आलेले होतं, जे आयुक्त होते अपर आयुक्त गुप्ता यांच्या माध्यमातून. परंतु काही युट्यूबच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत दुफळी निर्माण होत आहे आणि विद्यार्थ्यांना एक वेगळा मेसेज जात आहे की आपल्या ज्या जागा आहे महाज्योतीच्या त्या अडीच हजार ते दोन हजार, म्हणजे युपीएससीच्या जागा या दोन हजार होत्या आणि एमपीएससीच्या जागा अडीच हजार होत्या, तर त्या दोन हजार वरून त्या आता युपीएससीच्या जागा शंभर करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या अडीच हजार जागा एमपीएससीच्या होत्या त्या चारशे करण्यात आलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, असा एक मेसेज आपल्यामध्ये फिरताना दिसत आहे. तर त्याला आपण काउंटर बोलून खंडन करून विद्यार्थी मित्रांनो, हा चुकीचा मेसेज आहे. ती एक शिफारस शासनाला केलेली होती, छगन भुजबळ असेल किंवा आपले मुख्यमंत्री असेल यांना ती केलेली होती आणि या माध्यमातून शासनाला म्हणजे आपले विद्यार्थी जास्त असल्यामुळे आपला कोटा सुद्धा जास्त असायला पाहिजे असं यांचं मत होतं, परंतु शासनाने ते मान्य केलेलं नाही आहे. म्हणजे आता जी इंटेक आहे ती इंटेक शंभर आणि चारशे आहेच, परंतु ही जे म्हणजे आपल्या जागा कमी आता झालेल्या नाही आहे, गेल्या वर्षीपासूनच त्या तेवढ्याच जागा आहे, पण हे वाढवून द्यायला पाहिजे, हे शासनाच्या बाजूने वाढवून द्यायला पाहिजे असं त्याचा अर्थ होते. ते शिफारस त्या केलेल्या होत्या. आता जागा गेल्या वर्षी जास्त होत्या आणि यावर्षी कमी करण्यात आलेला, हे मत हे म्हणणं मात्र चुकीचं आहे. हे मी इथं क्लॅरिफिकेशन देतो आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्या या विविध आर टी असेल, बार्टी असेल, टी आर टी I असेल, सारथी असेल आणि महाज्योती असेल, या संपूर्ण संशोधन व प्रशिक्षण संस्था व शिक्षण प्रशिक्षण संस्थांच्या माध्यमातून सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना, मग एस सी असो, एस टी असो, व्ही जे असो, एन टी, एस बी सी आणि ओबीसी या सर्व प्रवर्गातील बांधवांना या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जातं आणि ते प्रशिक्षण खालच्या ग्रुप सी पासनं तर एकदम क्लास वन पर्यंत, सुपर क्लास वन म्हणजे युपीएससी पर्यंत हे सर्व स्पर्धा परीक्षाच्या माध्यमातून आपल्याला विद्यावेतन दिलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं, फिजिकल प्रशिक्षण दिलं जातं. तर ही बाब महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून चांगली बाब आहे, परंतु जे शिफारस केली ते अजूनपर्यंत मान्य झाली नाही. ज्याची गरज आहे खरंच ती गरज शासनानं पूर्ण करायला पाहिजे, कारण ओबीसी मधला टक्का हा जास्त आहे, अभ्यास करणारा वर्ग जास्त आहे आणि त्यात कास्ट सुद्धा जास्त आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या हिस्सेदारीप्रमाणे म्हणजे सत्तावीस पर्सेंटच्या रिझर्वेशन प्रमाणे त्या जागा दोन हजार ते अडीच हजार व्हायलाच पाहिजे, पण शासनानं ते मान्य केलेलं नाही. असं नाही की ते शासनानं आता कमी केलं, हे म्हणणं मात्र चुकीचं असल्यामुळं मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांनी सीईटी दिलेली आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जागा कमी असल्यामुळे आपल्याला जर बहात्तर ऐंशी नव्वद मार्क्स असेल तर नक्की तुमचा तो कट ऑफ युपीएससीचा असेल किंवा मग एमपीएससीचा असेल तर चारशे जागेच्या मानाने ते नक्कीच तुमचा कट ऑफ त्या ठिकाणी एटी अबो जर विद्यार्थी असतील तर नक्कीच त्यात तुमचा रिझल्ट येईल विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचा विचार सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. फक्त तुम्हाला तुमची कागदपत्र आता ते ठेवायची आहेत, जवळ ठेवायची आहेत आणि रिझल्ट येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लागणार आहे. कारण कारण सहा तारीख सहा ते नऊ तारखेपर्यंत हे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं होतं आणि नऊ तारखेनंतर गेल्या वर्षीचा जर रिझल्ट आपण बघितला तर एका हप्त्यामध्ये ते लागलेला आहे, एका वीकमध्ये त्यांनी रिझल्ट लावलेला आहे. तर हा सुद्धा रिझल्ट येत्या दोन ते तीन दिवसात म्हणजे पंधरा ते सोळा तारखेपर्यंत हा रिझल्ट लागेल, अशी आपली खरी माहिती आपण आपल्याला देतो आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. आपण अजूनपर्यंतही Snehnils Art Of Teachingच्या ग्रुपला जुळलेले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे, दोन्ही लिंक त्यात मी टाकलेल्या आहेत. त्या लिंकला जाऊन आपण जॉईन व्हा आणि जे काही अपडेट मिळत आहे त्या अपडेटचा फायदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना व्हायला पाहिजे आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.